Constipation, बद्धकोष्ठता म्हणजेच पोट व्यवस्थित साफ न होणं ही तक्रार बऱ्याच रुग्णांमध्ये किंवा बऱ्याच जणांमध्ये सापडत असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन हे कोणत्या कारणांमुळे होतं आणि कॉन्स्टिपेशन रिलीफ करण्यासाठी एक सुपर एक चूर्ण आहे, त्या चूर्णाविषयी माहिती, ते कसं घ्यावं याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. डॉक्टर Abhi's clinic या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आता आपण सगळ्यात प्रथम जाणून घेणार आहोत की कॉन्स्टिपेशन म्हणजेच बद्धकोष्ठतेची कारण काय काय आहेत. तर पहिलं कारण आहे एज फॅक्टर, म्हणजेच आपल्या वयाचा फॅक्टर. आपलं वय जस जसं वाढत जातं तसं तसं आपलं डायजेशन आणि मेटाबॉलिझम स्लो होऊन जातं. त्यामुळे आपल्या ज्या गट ची मुवमेंट आहे म्हणजेच पोटामधली जी मुवमेंट आहे ती स्लो होऊन जाते, त्यामुळे कॉन्स्टिपेशन होत असतं. तर अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे, तर पालेभाज्याचं भरपूर प्रमाणात सेवन केलं पाहिजे, फळं सुद्धा आपण भरपूर प्रमाणात घेतले पाहिजे, कारण याच्यामध्ये हाय फायबर असतात आणि पाण्याचं प्रमाण, पाण्याचं इंटेक सुद्धा आपण खूप जास्त प्रमाणात वाढवायचं आहे. दुसरं कारण आहे स्ट्रेस, म्हणजे ताणतणाव. आपला जसजसा स्ट्रेस वाढत जातो, धावपळीच्या युगामध्ये स्ट्रेस हे कारण खूप मुख्यत्वे आढळत असतं. तर स्ट्रेसमुळे I B S म्हणजेच इरिटेबल बोवेल सिंड्रोम नावाचा आजार होत असतो आणि त्यासोबतच स्ट्रेसमुळे आपल्याला व्यवस्थित झोप लागत नाही, आपलं जेवणाच्या वेळा डिस्टर्ब होतात आणि त्यामुळे हे कॉन्स्टिपेशन म्हणजेच बद्धकोष्ठता वाढवत असतं. या फॅक्टरमुळे, या गोष्टींमुळे स्ट्रेस वाढतो आणि स्ट्रेस वाढल्यामुळे बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन वाढत असतं. तिसरं कारण आहे स्लीप, लॅक ऑफ स्लीप म्हणजे झोप वेळेवर न होणे. आपण जर आपल्या झोपेचा टाइम टेबल व्यवस्थित ठेवला नाही, वेळेवर झोपलो नाही, वेळेवर उठलो नाही, तर आपल्याला सकाळी उठल्यानंतर असं पोटामध्ये गच्च गच्च वाजतं, गॅसेस, ब्लोटिंग याचा त्रास आपल्याला जास्त व्हायला लागतो आणि याचाच परिणाम आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवर होतो आणि आपल्याला झोप जर व्यवस्थित होत नसेल तर अपचन होतं, इनडायजेशन होतं आणि त्यासोबतच कॉन्स्टिपेशनचा देखील त्रास वाढतो. त्यानंतर चौथं आहे आपलं डाईट, लाईफस्टाईल आणि आपल्या सवयी काय आहेत त्यावर सुद्धा हे अवलंबून असतं. तर आपल्या लाईफस्टाईल मध्ये आपण हिरवे पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे, जास्तीत जास्त पाणी पिलं पाहिजे, फळांचं सेवन केलं पाहिजे, कारण याच्यामध्ये हाय फायबर असतात आणि हे हाय फायबर आपल्या गट बॅक्टेरिया ऍक्टिव्हेट करतात आणि आपलं पोट साफ होण्यास, कॉन्स्टिपेशनचा त्रास दूर करण्यास मदत करतात. आपल्या लाईफस्टाईल मध्ये आपण फास्ट फूड खात असू, अनहेल्दी फूड खात असू, तर त्यामुळे आपलं हाय कार्बोहायड्रेट डाएट आपल्या पोटामध्ये जाणार आहे आणि त्यामुळे आपल्याला अपचन, इंडायजेशन, गॅसेस, ब्लोटिंग, Constipationचा त्रास चालू होणार आहे. त्यामुळे आपल्या लाईफस्टाईलकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. हेल्दी लाईफस्टाईल, हेल्दी अन्न आपण खाल्लं पाहिजे. त्यानंतर हॅबिट्स म्हणजे काय सवयी असू शकतात की ज्यामुळे Constipation, बद्धकोष्ठता होऊ शकते. तर आपण बघतो की बऱ्याच जणांना सवय लागून जाते की त्याच त्याच Constipation relief करण्यासाठी म्हणजे संडास साफ होण्याच्या गोळ्या घेत असतात. तर त्या गोळ्याची काहींना स्पेसरीज असतात, काहींना सपोजिटरी ठेवत असतात. तर त्याची जर एकदा सवय लागली तर ते हॅबिच्युअल होऊन जातं ते माणूस, त्या गोष्टींशिवाय त्यांना संडास येत नाही. काही जण असे आहेत की त्यांना चहा, कॉफी याचं सेवन केल्याशिवाय संडास साफ होत नाही, तर ते हॅबिच्युअल होऊन जातात एक प्रकारे. त्या गोष्टींपासून, त्या हॅबिट्सपासून आपल्याला दूर राहायचं आहे. तर आता आपण बघूया की Constipation relief करण्यासाठी कोणतं ते चूर्ण आहे. तर आपण बघूया की त्रिफळा, त्रिफळा चूर्ण म्हणजे तीन फळांपासून हे बनवलं जातं. यामधलं पहिलं आहे आवळा, दुसरा आहे हिरडा आणि तिसरा आहे बेहडा. या तीन घटकांपासून हे त्रिफळा चूर्ण बनवलं जातं. त्रिफळा चूर्ण Constipation relief साठी महत्वाचं आहे. त्यासोबतच आपल्या डोळ्याच्या आरोग्यासाठी, डोळ्याची नजर व्यवस्थित राहण्यासाठी उपयोगाचं आहे. आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी त्रिफळा चूर्ण उपयोगी आहे आणि एकंदरीतच आपली रोग प्रतिकार शक्ती वाढवण्यामध्ये देखील त्रिफळा चूर्ण महत्वाचं ठरतं. आता आपण बघूया की Constipation म्हणजेच बद्धकोष्ठतेच्या रिलीफसाठी आपण त्रिफळा चूर्ण आपण त्रिफळा चूर्ण कसं सेवन करावं. तर सगळ्यात पहिला उपाय आहे की एक चमचा त्रिफळा चूर्ण आपण डायरेक्ट तोंडामध्ये टाकायचा आहे आणि त्यासोबत आपण लगेच इमिजिएट अर्धा ग्लास कोमट पाणी याचं सेवन करायचं आहे. असं जर आपण केलं तर त्याने सुद्धा आपल्याला फायदा होणार आहे. त्यानंतर आपला दुसरी गोष्ट काय करायची आहे, तर दुसरी गोष्ट अशी आहे की अर्धा ते एक चमचा त्रिफळा चूर्ण, अर्धा ते एक चमचा तूप तर हे घ्यायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला जर आपण एक एक चमचा जर घेतला असेल त्रिफळा चूर्णाचा आणि तुपाचा, तर आपल्याला अर्धा चमचा मध त्यामध्ये मिक्स करून ती ते जे काही मिश्रण आहे ते खायचं आहे. त्यासोबत आपण गाईचं दूध किंवा मग कोमट पाण्यासोबत ते घेऊ शकतो. आणि तिसरी गोष्ट काय करायची आपल्याला, तर आपल्याला दोन चमचा त्रिफळा पावडर घ्यायची आहे. सकाळी ते उकळून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये त्रिफळा पावडर टाकायची आहे दोन चमचा आणि ते मिश्रण आपल्याला दिवसभर तसंच ठेवायचं आहे. आणि रात्री झोपण्याच्या अगोदर आपल्याला जेवण झाल्यानंतर झोपण्याच्या दोन तास अगोदर ते दिवसभर आपण जे काही ठेवलेलं आहे कोमट पाण्यामध्ये ते मिश्रण ते गाळून त्याचं सेवन करायचं आहे. या तिन्ही पद्धतीने आपण जर त्रिफळा चूर्णाचं सेवन केलं तर आपल्या पोटाच्या समस्या असतील, गॅसेस, ब्लोटिंग, Constipation म्हणजेच बद्धकोष्ठता, त्या सगळ्या समस्या दूर होणार आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.